नमस्कार, मी Mandar Nandkishor Bhosale, Dnyandeep English Medium School, Morwande Boraj या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करतो. मी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे महावितरणाचा जो आपला इलेक्ट्रिसिटीचा मीटर आहे त्या मीटरनी त्रास दिल्यामुळे मला हा व्हिडिओ बनवावा लागला आहे. त्रास देण्याचं कारण म्हणजे वाढलेले युनिट्स. जर तुम्हाला देखील असा अनुभव आला असेल की नियमित वापरापेक्षा अचानक युनिट्स वाढलेले आहेत, बिल खूप प्रमाणात आलेलं आहे, तर हा व्हिडिओ नक्की बघा. नो डाऊट एप्रिलपासून युनिटचा रेट वाढलेला आहे, त्यामुळं बिलामध्ये थोडासा फरक पडणं हे होणारच आहे. पण युनिट्स वाढण्याचं कारण काय? जर आम्ही तेवढीच वीज वापरतोय, तेवढेच बल्ब्स आहेत, एकच फ्रीज आहे, एकच गिझर आहे. याच्या आधी 120 125 युनिट्स पडायचे, पण अचानक 170 180 200 प्लस युनिट्स जाण्याचं कारण काय? तर हे शोधायचं असेल तर यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मागील 4 ते 5 महिन्यांपासून मला असा फरक जाणवला की 127 130 हे मंथली युनिट्स माझे जळतात, पण गेल्या 5-6 महिन्यापासून हे युनिट्स अचानक 200 225पर्यंत पोचलेले आहेत. कन्झम्पशन्स तेवढंच आहे. आम्ही घरामध्ये 6 माणसं आहोत, 2 फॅन, एक गिझर आहे, फ्रीज आहे, पण अचानक एवढे युनिट्स कसे जळले? तर याची विचारणा करण्यासंदर्भात मी आज महावितरणाच्या ऑफिसमध्ये गेलो होतो, तर तिथे असं सांगण्यात आलं की कदाचित तुमचा मीटर फॉल्टी असू शकेल. आपला मीटर फॉल्टी आहे की नाही हे शोधण्यासाठी तुम्ही हा प्रयोग नक्कीच करून बघा. 20 नोव्हेंबरला मी सकाळी 8 वाजता जेव्हा रीडिंग चेक केलं मीटरचं, तेव्हा ते 12,540 होतं. 21 नोव्हेंबर सकाळ 12,544, 22 नोव्हेंबर 12,550, 23 नोव्हेंबर सकाळ 12,554 आणि 24 नोव्हेंबर सकाळ 12,559. म्हणजे अंदाज आला होता मला की साधारणतः 4.5 ते 5, मॅक्झिमम 6 युनिट्स इतका वापर माझा रोजचा आहे. काल असा विचित्र प्रकार झाला, 25 नोव्हेंबर सकाळी 8 वाजता जेव्हा मी रीडिंग चेक केलं तेव्हा ते 12,562 असं होतं. काल आमच्या शाळेत गॅदरिंग होतं, गॅदरिंग संपून रात्री मी घरी जेव्हा आलो आणि 1 वाजता साधारणतः रीडिंग चेक केलं तेव्हा ते 12,624, 12,562 ते 12,624 म्हणजे साधारणतः 62 युनिट वापरले गेले तसं दाखवलं गेलं. तर आपण देखील चेक करा, अशा पद्धतीचा फॉल्ट जर आपल्याकडे होत असेल पण लगेचच महावितरणाच्या ऑफिसमध्ये जाऊन मीटर टेस्टिंगसाठीचे 220 रुपये चार्जेस असतात ते भरून आपला मीटर टेस्ट करून घ्या. तो फॉल्टी असेल तर तो रिप्लेस करून दिला जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हापासून आपलं असे युनिट्स अचानक वाढलेले आहेत तर त्या युनिट्स जे एक्स्ट्रा बिल आपण ऑलरेडी पे केलेलं आहे तर ती रक्कमसुद्धा पुढील बिलातून वजा केली जाते. धन्यवाद.